जमतात, इव्हन मौतीला सुद्धा माणसं जमतात, फक्त व्याख्यानाला माणसं जमत नाहीत. आणि जमले इकडून तिकडून कसं बसं म्हणलं तर त्याच्यातही लकटीच्या लग्नाला 1700 विघ्न. हा, त्या शास्त्रामध्ये एक त्याला ओवी दिलेली आहे, मायेची अंधारी माया दो प्रकारी आवर हे पर महद माया. ही माया मनुष्याला अशा पद्धतीने खेळवते का नेमकी गाडी ट्रॅकवरती आली का तिला कुठंतरी विस्कळीत करण्याचं काम ही करत असते. असो, आपल्याकडं वेळ थोडासा आहे. कसा आहे महाराज, वेळेत करा, वेळेत करा, वेळेत करा का सांगायचंय? कारण एकदा का वेळ हातातनं गेली, जगातल्या तुम्हाला सगळ्या गोष्टी सापडतात, सगळं सापडतं जगात. आई आणि वडील पुन्हा भेटत नाहीत. तात्पुरते आई वडीलही कोणाला मानता येईल, पण गेलेली वेळ पुन्हा भेटत नाही. वेळेमध्ये असताना सगळं करून घ्या, वेळ जर हातातून गेली तर मग तुमच्या आमच्या हाती काही राहिलं नाही. एका दादाचे हातपाय काळे निळे पडू लागले होते. आता थोडंसं दृष्टांतातून घेऊ. आणि हातपाय काळे पडायले म्हणून बिचारा काय केला, डॉक्टरकडे गेला. आणि डॉक्टरकडे गेल्याच्या नंतर डॉक्टरला म्हणला, साहेब हातपाय काळे पडायला लागले, निळे पडायला लागले, थोडासा काहीतरी पहा म्हणे याला. मग डॉक्टरनं बारकाईनं निरीक्षण केलं आणि डॉक्टरनं त्याला सांगितलं, तुला फार मोठा रोग झाला, बिमारी झाली आणि तुझे पाय मांड्यापासून कापावं लागतात म्हणला. यानं म्हणला, नाही कापले तर जमणार नाही का? नाही कापले तर मरतोस म्हणले तू. नाही नाही, मग मरण्यापेक्षा मरता क्या न करता म्हणल्यासारखं कापा म्हणला, काही हरकत नाही, मरण्यापेक्षा बरं आहे. मग मरण्यापेक्षा बरं आहे म्हणून पाय कापायला लावले, ऑपरेशन झालं. डॉक्टर म्हणला, चिंता करू नको, तुला प्लास्टिकचे पाय बसवून देतो म्हणे, आर्टिफिशियल, तू विकृत कुरूप दिसणार नाहीस. मग काही दिवसाच्या नंतर त्याचं ऑपरेशन झाल्यावर त्याला प्लास्टिकचे पाय बसवण्यात आले. पुन्हा चालता फिरता झाला, पुन्हा हिंडाय फिरायला लागला, सगळं झालं. पण काही दिवसांना फिरत फिरत पुन्हा त्याचे ते पाय काळे निळे पडले. आणि पुन्हा काळे निळे का पडले म्हणून परत डॉक्टरकडे गेला. डॉक्टरला म्हणला, साहेब मागचे पाय होते ते माझे ओरिजिनल पाय होते, काळे निळे पडले हरकत नाही, मला बिमारी झाली, आपण ऑपरेशन केलं, कापून काढले, पण आता हे प्लास्टिकचे बसवले, हे पाय काळे निळे कशासाठी पडायला लागले? डॉक्टरनं पुन्हा बारकाईनं निरीक्षण केलं, अनालिसिस केलं आणि सांगितलं की तुमच्या पायाला तुमच्या जीन्स पॅन्टचा रंग लागायला म्हणे, तुमच्या पायाला तुमच्या जीन्सचा रंग लागायला म्हणे. कधी सांगितलं? पाय तोडल्याच्या नंतर. मग अगोदर सांगितलं असतं तर पाय वाचले असते. आता पाय वाचतील? चांगला माणूस कुरूप झाला, वेळ निघून गेली, लंगडं झालं, त्याचे स्वतःचे पाय निघून गेले. फक्त कशासाठी? डॉक्टरनं व्यवस्थित पाहिलं नाही आणि ऐकणाऱ्यानं व्यवस्थित सांगितलं नाही. आपले पाय काळे निळे पडायले म्हणल्याबरोबर कापायला अनुमती दिली. तुमची आमची अवस्था आजपर्यंत शिवचरित्रामध्ये अशीच झाली महाराज. आम्हाला कोणीतरी सांगत राहायचं, आम्ही काहीतरी ऐकत राहायचं, तात्पुरतं काहीतरी साजरं करायचं. कीर्तनातही तीच अवस्था असते, व्याख्यानातही तीच असते, प्रवचनातही तीच असते. सांगणाऱ्याला ऐकणाऱ्याचा ताळमेळ राहत नाही आणि ऐकणाऱ्याला सांगणाऱ्याचा राहत नाही. व्याख्यानाला मुद्दा असतो, प्रवचनाला ओवी असते आणि कीर्तनाला अभंग असतो.
प्रवचन करत असताना ओवीला धरून करायचं असतं, कीर्तन करत असताना अभंगाला धरून करायचं असतं आणि व्याख्यान करत असताना मुद्द्याला धरून करायचं असतं. आजचा आपला व्याख्यानाचा मुद्दा आहे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज समजून घेत असताना अगदी 10 मिनिटाच्या वेळेत आपण समजून घेऊ, जास्त करायची काही गरज नाही. श्रीकृष्ण परमात्म्यानं गीतेमध्ये सांगितलं, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचना. तुम्हाला या जगतामध्ये आल्याच्या नंतर कर्म करणं बाध्य आहे. कर्म जर तुम्ही करत नसाल आणि फळाची जर अपेक्षा करत असाल तर तुम्ही केलेल्या कुठल्याही परमार्थाला, कुठल्याही तुमच्या कामाला अर्थ राहणार नाही, कारण जोपर्यंत तुम्ही कर्माशी समर्पित राहत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 1630 साली 19 फेब्रुवारी रोजी झाला. हालाखीचे दिवस होते. 750 वर्षापूर्वीची जुलमी राजवट या देशावरती, फक्त महाराष्ट्रावरती नाही तर सबंध भारतावरती मुघलांची, आदिलशहाची, कुतुबशहाची, फरीदशहाची अशा पाच पाच पातशाह्या या राष्ट्रावरती नांदत होत्या. आणि जुलमी राजवट 750 वर्ष या भारताला पिळून काढत असताना शहाजी राजांसारख्यांच्या मनामध्ये आलं का ही राजवट किंवा ही अशा पद्धतीची व्यवस्था नेस्तनाबूत झाली पाहिजे. पण आपल्याला करता येत नाही का? कारण आपण दुसऱ्याकडे सरदार म्हणून आहोत, आपण दुसऱ्याकडे ओलीस आहोत आणि आपण दुसऱ्याचे सरदार असल्या कारणानं आपल्याला स्वतंत्र अधिकार नाही. मग हे केलं कुणा पाहिजे? उरामध्ये कुठली तरी तळमळ होती, काहीतरी केलं. आज गंगाधर पाटलांनी सांगितलं की बाबा पहिले मी 5-6 वर्षाखाली इथं आलो, साधारण छोटेखानी आपण शिवजयंती साजरी केली, चांगल्या पद्धतीनं झाली, छोटेखानी झाली. वाढत वाढत 5 वर्षाच्या नंतरचा, आता 5 वर्ष झाल्यावर लेकरू थोडंफार शहाणं होते म्हणतात, चालतं फिरतं होते, थोडंफार कळतं होतं. तसं बळेगावमध्ये चांगली प्रगती झाली आणि 5-6 वर्षाच्या नंतर आज एवढ्या मोठ्या धर्ममंडपामध्ये एखादा साधू, एखादा अधिकारी, एखादा व्यापारी, एखादा शिक्षक, एखादा गुरुजन कोणीतरी बोलवायचा आणि त्यांच्या माध्यमातून शिवजयंती साजरी करायची, ही प्रगती आहे. आणि त्याच्याही नंतर तळमळीनं आज गंगाधर पाटलांनी सांगितलं की या गावामध्ये चौकात जसं साधं ध्वजारोहण आहे, या छोट्या छोट्या लेकरांनी आपल्या सायकलवरती छत्रपती शिवाजी महाराजांना आणून मिरवणूक काढली. भविष्यातली पुढची शिवजयंती अशी असेल का या बळेगाव नगरीमध्ये अश्वारूढ अशा पद्धतीचा पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा असेल आणि तो तुम्हाला बळेगाववासियांना समर्पित असेल. ही भावना पोटतिडकीची आहे. अशीच तळमळ शहाजीराजांच्या पोटी होती आणि शहाजीराजांच्या पोटी असलेली तळमळ, जिजाऊंच्या पोटी असलेली तळमळ, जिजाऊंनी जाणलं, शहाजीराजांनी जाणलं आणि एकच गोष्ट ठरवली का आपल्या पोटी जी संतती येईल, आपल्या पोटी जे लेकरू जन्माला येईल त्या लेकराला आपण स्वतंत्र ठेवलं पाहिजे. कारण आपण आयुष्यभर कितीही सामर्थ्य गाजवलं तरी आपलं सामर्थ्य हे दुसऱ्याला समर्पित आहे, पण आपला मुलगा, आपलं बाळ, आपलं लेकरू हे दुसऱ्याच्या ओलीस राहता कामा नये, स्वतंत्र त्याचं त्याला राज्य असलं पाहिजे. म्हणून शहाजीराजांनी स्वप्न पाहिलं, ते स्वप्नाचं बीजारोपण जिजाऊंच्या कुशीमध्ये झालं आणि झालेल्या कुशीतल्या बीजारोपणाला एक भगवा ध्वज आणि एक निशान, एक त्याचा हेतू, प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदितः शाह सुनो शिवसेशा मुद्रा भद्राय राजते, ही राजमुद्रा देऊन त्या बीजाला सांगितलं का तुला या राष्ट्राचं स्वराज्य निर्माण करायचं आहे आणि हे राज्य कुण्या एका दुसऱ्याचं, एका दोघाचं नाही, कुण्या एका जातीचं नाही, कुण्या एका धर्माचं नाही, तर या राष्ट्रामध्ये नांदणाऱ्या प्रत्येकाचं हे राष्ट्र असलं पाहिजे. ही भावना शहाजीराजांची होती आणि म्हणून त्यांनी 1639-40च्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांना आणि जिजाऊंना त्या ठिकाणी या पुण्याच्या परगण्यामध्ये पाठवलं. हे पुण्याचं परगणं असणारं, पुण्याचा जो सुभा होता तो सुभा असणारा शहाजी राजांना स्वतःच्या मालकीसाठी देण्यात आलेला होता. महाराजांनी इथं पाठवलं. <clears throat> आल्याच्या नंतर छत्रपती शिवाजी महाराज 1642 पर्यंत अभ्यास केला. अभ्यास केल्याच्या नंतर बालपणातल्या छत्रपती शिवरायांनी आपले सवंगडी मावळे जमा केले. जमा केल्याच्या नंतर स्वराज्याची ठिणगी त्यांना सांगितली का हे स्वराज्य 18 पगड जातीच्या लोकांचं झालं पाहिजे, 12 बलुतेदार लोकांचं झालं पाहिजे. म्हणून सर्वांना सोबत घेऊन सगळ्या जातीच्या, रामोशाचा असेल बहिर्जी नाईक, कुणीतरी न्हाव्याचा असेल जीवा महाला, कुणीतरी नेताजी पालकर, कुणीतरी तानाजी मालुसरे, एक एक माणसं मिळवले आणि 1642 ते 1646 पर्यंत छत्रपती शिवरायांनी 4 वर्ष फक्त अभ्यास केला का ज्यांच्या खांद्यावरती आपण स्वराज्य उभं करण्याचा प्रयत्न करतोय ते लोक नेमके इमानदार तरी आहेत का नाही या गोष्टीचा विचार केला आणि 1646 साली छत्रपती शिवरायांनी त्यांच्या इमानदारीच्या कसोटीवरती सगळे लोक उतरले आणि त्यावेळेला सर्वांना सोबत घेऊन रायरेश्वराच्या मंदिरावरती शपथ घेतली का हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा आहे आणि ती इच्छा आम्ही पूर्ण करू. आता प्रश्न पडतो, ही स्त्री नेमकी कोणती? ही स्त्री ही या जगतातली आदिमाया भवानी आहे. हा स्त्री या जगताचा परमपिता परमेश्वर शंकर आहे आणि ही स्त्री ही माझी राजमाता जिजाऊ आहे. का? कारण जिजाऊंनी सांगितलं, शिवबा अरे 18 पगड जातीच्या लोकांना छळल्या जात आहे, इथल्या आया बहिणींची आबरू वेशीवरती टांगल्या जाते आणि या लोकांना या त्रासातनं शेतकऱ्याच्या कष्टाला घामाला चीज नाही, त्याला दाम नाही, त्याच्या कष्टाचं चीज होत नाही, इथल्या आया बहिणीच्या आबरूचं रक्षण होत नाही, इथल्या साधू संतांचा त्रास, त्यांना त्रास सहन करावा लागतो आणि इथल्या धर्माला बाटवल्या जातं आणि या सर्वांना राखणारा कुणीतरी पाहिजे आणि ते तुम्हाला बनायचंय. म्हणल्याबरोबर छत्रपती शिवरायांनी सांगितलंय, मा तेरे पसीने की हर बूंद चमकाऊंगा, ए माँ तेरे पसीने की हर बूंद चमकाऊंगा, सपने तू देखना पूरे मैं करके बताऊंगा, सपने तू देखना पूरे मैं करके बताऊंगा. शिवरायांनी सांगितलं, आई तू फक्त स्वप्न पहा, तुझ्या डोळ्यातल्या प्रत्येक स्वप्नाचं चीज करण्याचं किंवा सार्थकी लावण्याचं ते साक्षात उतरवण्याचं काम मी करेन. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत. आजकालचे आई वडील स्वप्न पाहतात, आमचं लेकरू असं झालं पाहिजे, आमचं लेकरू तसं झालं पाहिजे, मोठ्या हुद्द्यावरती पोहोचलं पाहिजे. हुद्दा कुठं गेला की बारवरती मात्र नक्की पोहोचतं.
आणि प्रश्न हा पडतो का मग आत्ताचं स्वराज्य, परवा परवा बांगलादेशामधली जी हिंसा झाली महाराज, त्याच्या अगोदर तिथली सत्ता पालट झाली आणि सत्ता पालट झालेल्या दिवशी तिथल्या लोकांनी तिथली व्यवस्था पूर्ण नेस्तनाबूत केली. आणि त्या वेळेला भारतातल्या लोकांना प्रश्न पडला का बांगलादेशातल्या मुसलमानांनी जशी आपली राजवट त्या ठिकाणी पालटून टाकली, नवं म्हणून या भारतामध्ये 17 कोटी मुसलमान आहेत, एखाद्यानं नवं म्हणून इथंही जरी तसाच उद्रेक केला आणि हे जर झालं तर काय होणार? त्यावेळेला एका मोठ्या विचारवंतानं सांगितलं, जोपर्यंत या भारतामध्ये रजपूत आणि जोपर्यंत मराठा नावाची कम्युनिटी आहे तोपर्यंत इथल्या सत्तेला कसल्याही प्रकारचा तडा जाऊ शकत नाही. का? कारण ही कम्युनिटी छत्रपती शिवाजी महाराजांची कम्युनिटी आहे आणि ही व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केली. कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही महाराज, कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. जे अन्यायी राजे होते, जे अन्याय करणारे होते, रयतेला छळणारे होते, रयतेच्या जीवावरती आपली पोळी भाजून घेणारे होते, त्या लोकांच्या विरोधामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बंड उभं केलं, कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही. आणि तसं जर असतं तर शाहीर अमर शेख नावाच्या एका शाहिरानं छत्रपती शिवाजी महाराजांवरती पोवाडा लिहिला आणि लिहिताना तो म्हणतो, पेराव तेच पीक येत, जगाची रीत नव नाही त्यात शहाजीनं पराक्रम पेरला, सर्जा शिवबा अवतरला आणि मराठ्यांचा कुळ उद्धार झाला. न जीजी. हा अमर शाहीर नावाचा जातीनं मुसलमान आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांवरती पोवाडा लिहितो का? कारण त्याला माहित होतं छत्रपती शिवाजी महाराज हे बहुजनांचे प्रतिपालक राजे आहेत, कुण्या एका जातीला संगोपित करणारे नाहीत, तर तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला संगोपित करणारे, प्रत्येकाचं पालन करणारा राजा आहे. आणि हा राजा आहे कसा? तर मा जिजाऊंच्या संस्कारांवरती वाढलेला आहे. आजकालच्या जिजाऊला मोबाईलमधून वेळ नाही महाराज, आजकालच्या शहाजीला मोबाईलमधून वेळ नाही. पूर्वीचा याच्या अगोदरचा एक काळ होता टीव्हीवरचा होता, पूर्वीचा टीव्हीवरचा काळ आता मोबाईलवरती आला. मोबाईलवरचा भविष्यामध्ये तुम्हाला आणखी एक टेक्निक सांगतो. तुमच्या हातामध्ये जशी एखादी अंगठी आहे, त्या अंगठीवरती सगळं तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईलमधलं साहित्य येणार आहे. एक 5 वर्ष लागतील जास्तीत जास्त. आणि आता जसे तुम्ही हे रोड झाले म्हणून रोडवर मोटरसायकली घेऊन जाता, एक 5 ते 10 वर्षामध्ये घरावरती आपल्या मोटरसायकल लँड करायची आणि घरावरच दोन माणसांना बसायचं आणि उडून जायचं आणि दुसरीकडे उतरायचं. फक्त तुम्हाला उडायला आणि उतरायला इतकाच वेळ लागेल, बाकी तुम्हाला जायला वेळ लागणार नाही. इथपर्यंतची टेक्निक आता येणार आहे. फक्त आमच्या लोकांना वेळ नाही ते जाणून घेण्यासाठी, आम्हाला अभ्यासाला वेळ नाही. आमचा फक्त आमचा प्रपंच, आमचा व्यवहार, आमचा व्यापार, आमची गावकी आणि आमचं घर आणि दार, बस याच्याशी आम्हाला याच्या पलीकडे काहीही देणं घेणं राहिलं नाही. पण साधू संतांनी आम्हाला काय सांगितलं, आमच्या महापुरुषांनी आम्हाला काय सांगितलं, रस्ता कुठला दाखवला आणि आम्ही करतो काय? प्रपंचाची भरती करता करता, या संसाराची भरती करता करता धर्माला आणि देशाला जागाच उरली नाही महाराज. आणि देवदेव तर कुठं असतो काय माहीतच नाही. एक चिंगूस म्हणायचा व्यापारी होता, एकदम चिंगूट. हा, आणि चिंगूस व्यापारी त्याच्या घरी 4 सोयरे आले आणि सोयरे आले म्हणून त्यानं पोराला सांगितलं, अरे बा जाय म्हणले जराशी एक 4 किलो मिठाई घेऊन यार, सोयऱ्याला खाऊ घालायची.
मग पाहुण्याला खाऊ घालायची म्हणून 4 किलो मिठाई आणायला सांगितली. मिठाईच्या दुकानावरती गेलं. मिठाईच्या दुकानावर गेल्यावर त्यानं त्या मिठाईवाल्याला सांगितलं, मिठाई द्या. ते म्हणला, काळजीच करू नका, अगदी लोण्यासारखी मिठाई देतो म्हणे तुम्हाला. याला वाटलं लोण्यासारखी म्हणजे या मिठाईपेक्षा लोणी चांगलं. लोणीवाल्याकडे गेला. लोणीवाल्याला जाऊन म्हणला, दादा एक चांगल्या प्रतीचं लोणी द्या. यानं म्हणला, काळजीच करू नको, अगदी मधासारखं लोणी देतो म्हणे तुला. मग याला वाटलं लोण्यापेक्षा मध चांगला, काही काळजी नाही म्हणला. मधाकडे गेला. मधवाल्याला जाऊन म्हणला, थोडंसं घरी पाहुणे आले आणि 1 किलो भर वजेशी मध द्या म्हणे. ते म्हणला, काहीच काळजी करू नको, अगदी पाण्यासारखा मध देतो. याला वाटलं मधापेक्षा पाणी चांगलं, तर पाणी आपल्या घरीच आहे, इथं याची काय गरज आहे म्हणला. घराकडे गेला आणि घराकडे गेल्यावर आपल्या बापानं विचारलं, बाबा काय झालं, मिठाई आणली का? ते म्हणला, मिठाईवाल्याकडे गेलो लोण्यासारखी देतो म्हणलं, लोणीवाल्याकडे गेलो म्हणला. लोणीवाल्याला सांगितलं, त्यानं म्हणला मधासारखं देतो, मधवाल्याकडे गेलो. मधवाल्याला मानलो मध दे, त्यानं म्हणला पाण्यासारखा देतो. तर मी विचार केला, म्हणला बाबा पाणी तर आपल्या घरीच आहे, मग आपण कशाला बाहेरून आणायचं. बाप म्हणला, वा, मी चिंगटाई करता करता चिंगूसपणा करता करता आयुष्य गेलं, माझ्या खुनावर खून तुम्हाला पोरगा म्हणून शोभलास म्हणजे धन्य आहेस म्हणला तू, पाणी आपल्या घरातच आहे. पण बापानं बोलता बोलता त्याच्या पाठीत थापड मारली आणि सांगितलं, गाढवा मग इतकं सगळं तुला कळत होतं, पाणी घरातच आहे म्हणून माहित होतं, तर इतके 4 दुकानं फिरला, किती लई चप्पल झिजली असेल म्हणे तुझी. हे म्हणलं, बाबा तुमचं पोरग म्हणून मी शोभतो ना, मग काळजी करू नका, मी चप्पल आपली घातलीच नव्हती, सोयऱ्याची चप्पल घालून गेलो म्हणला. मग अशी हुशारी आम्ही संसारात करता करता आमचं तुमचं याच्यातच दिवस निघून चालला महाराज. पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोणालाच नाही नाही तुम्हाला खुशाल कोणा कोणाला दारू पियाची पोटभर पिया. तुम्ही म्हणसाल महाराज असं का म्हणायला लागले की जितकी प्यायची तितकी पिया, पुड्या खायच्या पुड्या खा, तुम्हाला तंबाखू खायचा तंबाखू खा, भांडणं करायचे सगळं करा, पण कमीत कमी आम्ही कुणाच्या कुळात जन्माला आलो आणि आम्हाला ज्याच्या कुळात जन्माला आलो त्याच्या चरित्राला अनुसरून वागता येतं का एवढा जर विचार केला तर मी समजू शकतो, ज्याला छत्रपती शिवाजी महाराज कळाले त्याच्या पुढे पिपे भरून दारू आणली तरी त्याच्या नरड्यामध्ये एकच थेंब जाणार नाही का? कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं चारित्र्य इतकं उजळ आहे महाराज. तुम्हाला आम्हाला का समजत नाही? आज छत्रपती शिवाजी महाराजांचे लोगो लावलेले गाडीवरचे, फोर व्हीलरवरचे, टू व्हीलरवरचे लोगो असलेल्या गाड्या आम्ही रात्रंदिवस कीर्तनाला फिरत असताना पाहतो, प्रवचनाला जात असताना पाहतो. प्रत्येकाच्या त्या बार पुढे, धाब्या पुढे ह्या ज्या गाड्या दिसतात त्यावेळेला वाटतं का आपण महाराष्ट्रातच आहो का महाराष्ट्र सोडून कुठं बाजूला आहो? आज 10 वर्ष कमीत कमी झाले आम्हाला, आम्ही व्याख्यानं करत कीर्तन करत फिरतो महाराज, पण आजही मला वाटत नाही महाराष्ट्र सुधारला असं. नाही नाही, वरच्यावर महाराष्ट्राची हानी होत चालली का? कारण सांगणाऱ्यांना सांगत राहो, ऐकणाऱ्यांना ऐकत राहो, पण अनुकरण मात्र एकानंही करू नये.
हे जमणार नाही महाराज. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज जर समजायचे असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांचे 10 गुण समजू नका, एकच समजा. पण एक जर समजला तर एकही परिपूर्णरित्या अंतकरणामध्ये उतरवा. एवढी मोठी शिवजयंती वर्षाला करत असाल, नाही जमली हरकत नाही, घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो पुढे उभं राहून एक फुल रोजच्या रोज टाका आणि त्याला एकच मागणं त्याच्या पुढे त्या ठिकाणी करा की आजच्या दिवसामध्ये माझ्या हातून चुकीचं काम होणार नाही, या मराठा कुळाला, या महाराष्ट्राला आणि या माझ्या जीवनाच्या चारित्र्याला कुठंतरी डाग लागणार नाही असं मी आजच्या दिवसात नाही. एक फुल छत्रपती शिवरायांच्या चरणावरती अर्पण करा, तुमचं आयुष्य कधीही बर्बाद होऊ शकत नाही. आनंद वाटला या गोष्टीसाठी का छोट्या छोट्या लेकरांनी, आमच्या लोकांना लाज वाटते महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायला, खरीच वाटते का? कारण कधीही तुम्ही शिवाजी महाराजांचा जय जयकार करून पहा, कुणाचाही आवाज निघणार नाही. आणि एका 100 लोकांमध्ये एकाला घोषणा द्यायला सुद्धा लाज वाटते का? कारण लोक काय म्हणतील, लोक हसतात, लोक काहीही म्हणत नसतात. आपल्या कामाशी आपण प्रामाणिक असलं, आपण केलेल्या कामाची पावती समाज आपल्याला देत असतो. आम्हाला इतरत्र चिंता करायची गरज नाही. फक्त आमचं काम देशाला, देवाला आणि राष्ट्राला आणि आमच्या स्वत्वाला त्या ठिकाणी साजेसं असलं पाहिजे. शिवराय समजून घेत असताना, शिवरायांचं बाळकडू शिवरायांना देत असताना जिजाऊंनी रामाच्या कृष्णाच्या गोष्टी सांगितल्या म्हणतात. इतिहासकारांनी सांगितलं शिवाजी महाराज हे कुणी देव नव्हते, पण देवळातला देव हा छत्रपती शिवाजी महाराजांमुळे सुरक्षित आहे. आज तुम्ही आम्ही या बळेगाव नगरीमध्ये इथं या धर्ममंडपामध्ये या व्यासपीठावरती उभं राहून आपण बोलतोय, हक्कानं बोलतोय, स्वातंत्र्यानं बोलतोय, अधिकारानं बोलतोय. पण हा अधिकार सुद्धा आम्हाला कोणामुळे मिळाला असेल तर त्या महाराजाचं नाव छत्रपती शिवाजी राजा आहे. जगामध्ये तुम्ही आहात कुठल्या कुळातल्या गोष्ट समजून घ्या. जगामध्ये 256 जवळपास देश आहेत पृथ्वी तलावरती आणि 250च्या वर असलेल्या देशांमध्ये कैक राजे झाले, कैक महाराजे झाले, सम्राट झाले, महासम्राट झाले. पण जगामध्ये तुम्ही जगाचा इतिहास शोधून पहा, छत्रपती नावाची पदवी फक्त जगातल्या एकाच महापुरुषापुढे आहे, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज. तुम्ही जगाचा इतिहास शोधा, महाराष्ट्र नाही. परवा मागच्या 22 जानेवारीला आम्ही अयोध्येमध्ये होतो. प्रभू रामचंद्राची मूर्ती प्रतिष्ठापना होती आणि योगायोग आमचं काहीतरी सद्भाग्य असेल का आम्हाला तिथून बोलावणं आलं, आम्ही त्या कार्यक्रमामध्ये गेलो. मग अयोध्येला 22 जानेवारीला जेव्हा आम्ही तिथं होतो, या देशाचा प्रधानमंत्री तिथं व्यासपीठावरती बसून होता आणि महाराष्ट्र सोडून, मध्य प्रदेश सोडून उत्तर प्रदेश, महाराष्ट्राच्या पलीकडचं तिसरं राज्य, भारतातलं सगळ्यात मोठं राज्य, आणि त्या राज्यामध्ये प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी प्रतिष्ठापना सोहळा साजरा होत असताना या देशाचा प्रधानमंत्री तिथं, गृहमंत्री तिथं विराजमान असताना या देशाचं वर्णन केलं जात होतं. आणि देशाचं वर्णन केलं जात असताना एका साधूनं त्या ठिकाणावरती सांगितलं का आम्हाला प्रभू रामचंद्राच्या नंतर कृष्ण आणि कृष्णाच्या नंतर आज तागायत या परंपरेला शोभणारा एखादा राजा जर आम्हाला या देशामध्ये सापडत असेल तर त्या राजाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे, हे त्या ठिकाणावरती सांगण्यात आलं. आमच्या डोळ्यात अलगद पाणी आलं महाराज. का? कारण ज्या राजाचं नाव या व्यासपीठावरती घेतलं जात होतं त्या राजाच्या राज्यातले आम्ही लोक आहोत आणि त्या राज्यातले लोक आम्ही असल्या कारणानं आम्हाला अभिमान वाटला का आमचा राजा कोण होता आणि आम्ही राहतो कुठल्या राज्यामध्ये. मग छत्रपती शिवाजी महाराज साधा सुद्धा राजा नव्हता. कोणी म्हणलं देव होता, देव तर मुळीच नव्हता महाराज. कारण कॉम्रेड गोविंद पानसरे म्हणतात शिवाजी हा माणूस होता, माणसातला सर्वोत्तम माणूस होता. याच्या पलीकडे शिवाजी महाराज काहीच नव्हते, माणूस होता. पण माणसानं जर अनन्यसाधारण कर्म केलं, कार्य केलं, कृती केली तर ती जगाला जर समर्पित असली, देवाला, देशाला आणि राष्ट्राला समर्पित असली तर देवापेक्षाही उजळ चारित्र्य त्याचं होतं. का? उदाहरण शास्त्रात पाहायचं झालं तर हनुमंतरायांना दास्यत्व केलं. कुणाचं केलं? रामचंद्र प्रभूचं. हनुमंतरायांना दास्यत्व केलं रामचंद्र प्रभूचं. रामाचा असणारा दास हनुमंतराया. पण आज देशातल्या प्रत्येक गावामध्ये रामाचं मंदिर असेलच असं नाही, पण देशातलं एकही गाव असं नाही ज्या गावामध्ये हनुमंतरायाचं मंदिर नाही. का? कारण एकच कृती त्यांनी केली का ज्याच्यासाठी आपण समर्पित आहोत. मी मागेही सांगितलं होतं, education is the manifestation of perfectionity that is already in man. माणसाच्या अंतर्भूत ज्ञान आहे आणि ज्ञान हे माणसाला परिपूर्ण बनवतं. आणि दुसरी एक गोष्ट सांगितली होती का religion is the manifestation of divinity that is already in man. Religion म्हणजे धर्म. धर्म हा मनुष्याला अंतकरणात पूर्वीपासून आहे, त्याच्या धर्माला जागृती नाही. आणि धर्म जर माणसाला कळाला तर या धर्माच्या माध्यमातून मनुष्य नराचा नारायण होतो. नराचा नारायण बनण्याच्या ज्या प्रक्रियेला जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला धर्म म्हणतात. मग धर्म आम्हाला कळाला पाहिजे. एक मावशी आली होती एका दिवशी कीर्तन झाल्याच्या नंतर, आणि कीर्तन झाल्याच्या नंतर सहज येऊन बिचारीने डोळ्यात पाणी आणलं आणि सांगितलं, महाराज फार देवदेव केला म्हणले आम्ही जीवनामध्ये, फार देवदेव केला, सगळं केलं, सगळं केलं, पण आमच्या जीवनामध्ये परमार्थ करत असताना महाराज म्हणले आजपर्यंत काही फायदा झाला नाही. म्हणजे देवानं आमच्यावरती काही वाकडी नजर केली का देव आमच्यावर कोपला, काय झालं काही माहित नाही, पण आमच्या घरावरती देवाची नजरच नाही महाराज, नाही म्हणले. आणि आम्हाला कितीही परमार्थ केला तरी जीवनातलं नैराश्य आमच्या जाईना. मी म्हणलो मावशी परमार्थ करता खरं होय, पण तुमच्या घरामध्ये सगळे माळकरी होतं का? नाही नाही म्हणली, माळकरी नाही, पोरगा आमचं खांडखुंड खाते, मालक म्हणजे दारू पिऊन येतात, त्याच्यानंतर नातू पंतू आमचे कुठं फिरतात काय माहित नाही. आणि मी म्हणलं मग त्याला जाग्यावर आणायसाठी काही केलं का? सगळे देवधर्म केले म्हणले. देवधर्म हे आत्म्याच्या आत्मिक सुखासाठीचे आहेत, पण कृतीमध्ये घर सुधारायसाठी तुम्ही काय केलं?
काहीच नाही. बिचारी हयातभर चावडीवरती बसून बाया लेकी सोबत कुटाळ्या करत होती. मग जेव्हा दुःख वाट्याला येतं तेव्हा वाटतं आम्ही काय केलं नाही. पण एका शास्त्रकारानं फार सुंदर सांगितलं, what is the reason of nervousness in our life? आमच्या जीवनातल्या नैराश्याची नेमके कारण काय? त्यावेळेला एक गोष्ट लक्षात येते, the ignorance of spirituality and religion. आमच्या जीवनामध्ये आम्ही केलेलं दुर्लक्ष कशाकडं? धर्माकडं आणि अध्यात्माकडं. आमच्या जीवनात आम्ही अध्यात्माकडं आणि धर्माकडं केलेलं दुर्लक्ष, that is the main reason of nervousness in our life. आमच्या नैराश्याचं, आमच्या जीवनातल्या नाराजीचं, आमच्या जीवनातल्या दुःखाचं कारण म्हणजे हे आहे का आम्ही धर्म जाणला नाही. छत्रपती शिवरायांना धर्म माहीत होता म्हणून ते अखंड देवळामध्ये कधीच बसले नाही, पण केलेल्या कामामध्ये work is a worship, मी केलेलं कामच माझी पूजा आहे आणि हीच पूजा माझी त्या परमेश्वराला समर्पित आहे, हे चारित्र्य छत्रपती शिवरायाचं होतं. म्हणून आजपर्यंत 395 वर्षाच्या नंतर सुद्धा त्या राजाचा जय जयकार आम्हाला करावा वाटतो. त्यांच्या अगोदरही हजारो राजे होऊन गेले आणि त्यांच्या नंतरही हजारो राजे झाले, पण एकाही राजाचं नाव आम्हाला आठवत नाही. आठवतं फक्त छत्रपती शिवरायांचं आणि त्यांच्याच कुळातल्या छत्रपती संभाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील यांचं. का? कारण त्यांनी कर्माला प्राधान्य दिलं, अंधश्रद्धेला, अनिष्ट रूढीला, चुकीला, अज्ञानाला आणि आळसाला त्यांनी कधीही प्राधान्य दिलं नाही. कर्म आणि तेही जागृती सोबतचं कर्म याच्यावरती त्यांचं प्राधान्य होतं. महाराज, एक सहज सांगून जातो तुम्हाला, एका व्यापाऱ्यानं मेडिकलचं त्याचं दुकान होतं महाराज. जाता जाता परमेश्वराचं महत्व आमच्या जीवनामध्ये काय आहे आणि देव तुम्हाला कधीही वाऱ्यावर सोडत नाही. तुम्ही जर तुमचं काम प्रामाणिक पद्धतीने करत असाल तर देव त्याला प्रतिसाद दिल्याशिवाय राहत नाही. आज आपण धर्ममंडपामध्ये व्यासपीठावरती, धर्मपीठावरती उपस्थित आहोत. साधू संतांनी तुम्हाला आम्हाला फार काही शिकवलं, पण जाता जाता एक थोडीशी गोष्ट सांगून जातो. देवावरचा विश्वास हा असा ठेवा का जीवनामध्ये कितीही मोठे बलाढ्य संकट आले तरी त्यातनं तुम्हाला खचता कामा नये. तर देवाचं नाव घेतल्या निमित्तानं एका क्षणात तुम्हाला त्या संकटाच्या उरावरती उभं राहता आलं पाहिजे. महाराज, एका व्यापाऱ्याचं औषधीचं दुकान होतं आणि औषधी द्यायचं थोडंफार बरेच वर्ष झाल्या कारणानं बिचाऱ्याचं वय झालं होतं. वय झालं, पोरग शिकून सवरून मोठं झालं, पण पोराला नोकरी लागली नाही. आता नोकरी लागायची म्हणलं तर आरक्षण पाहिजे आणि आताच्या काळात मराठा समाजाला आरक्षण नसल्यामुळं खूप काही समस्या वाढल्यात. बरेचसे आंदोलन झाले, बरेचसे मोर्चे निघाले, बरेचसे आता माझ्यापेक्षा जास्त आपल्या पवार फार काही.